दिनांक 18 रोजी, 18 फेब्रुवारी रोजी धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयाचा एक मोठा इव्हेंट की ज्या इव्हेंटची मुलं, पालक आणि सर्व विद्यापीठातील सर्व घटक, महाविद्यालयाचे सर्व घटक वाट पाहत असतात, आतुरतेने वाट पाहत असतात. तर हे सर्व घटकांना ट्रेड फेअरला 18 तारखेला या ठिकाणी महाविद्यालयामध्ये त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजनाचे प्रमुख जे आहेत ते समन्वयक डॉक्टर सचिन सूर्यवंशी आहेत आणि त्याचबरोबर महाविद्यालयाचा सर्व स्टाफ त्यांच्याबरोबर या ठिकाणी या आयोजनामध्ये व्यस्त आहे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के साहेब, कुलसचिव डॉक्टर विजय कुंभार सर, सर्व पदाधिकारी या सर्वांचंही दिनांक 18 फेब्रुवारी रोजी महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांनी या 18 तारखेच्या कार्यक्रमासाठी अगदी अगत्यानं यावं अशी मी नम्र विनंती करतो. हा कार्यक्रम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना एक अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो आहे की ज्यामधून चांगले उद्योजक घडावेत, विद्यार्थ्यांना कॉमर्स आणि मॅनेजमेंट याच्याशी संबंधित सर्व मूलभूत तत्वांची त्या ठिकाणी ओळख व्हावी, अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांना या कार्यक्रमातून एक प्लॅटफॉर्म मिळतो आहे.
कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचं घटक महाविद्यालय असलेल्या धनंजयराव गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्स सातारा या महाविद्यालयामध्ये प्रतिवर्षी ट्रेड फेअरचं आयोजन केलं जातं. ट्रेड फेअर हा एक असा महोत्सव आहे की ज्यामध्ये क्लासरूममध्ये ज्या कॉमर्स, मॅनेजमेंट, मार्केटिंग, फायनान्स या सर्व गोष्टी ज्या त्या आम्ही त्यांना शिकवत असतो की त्याचं प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन करण्याची संधी या ट्रेड फेअरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असते. आजकाल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी या शिक्षण व्यवस्थेवरती एक असा आक्षेप घेतला जातो की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जात नाही, प्रॅक्टिकल स्किल्स दिले जात नाहीत. तर यासाठी आम्ही गेली अनेक वर्षे त्या ठिकाणी धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयामध्ये हा एक अत्यंत उत्तम असा प्रयोग त्या ठिकाणी करतो आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना एखादा उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी भांडवल कसं संकलित करता येतं, त्याची जाहिरात कशी करता येते, त्याचबरोबर त्यासाठीची जी संपूर्ण मॅनेजरियल अरेंजमेंट आहे, त्याचं मार्केटिंग आहे, या सर्व गोष्टीचं प्रत्यक्षात इम्प्लिमेंटेशन करण्याची संधी या ट्रेड फेअरच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत असते. मला सांगायला आवडेल की डॉक्टर सचिन सूर्यवंशी हे त्याचे समन्वयक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव अत्यंत उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी चालवला जातो आहे. महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर गणेश जाधव सर यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला जातो आहे. या संपूर्ण कॉमर्स फॅकल्टीमधल्या विद्यार्थ्यांना केवळ त्या ठिकाणी उद्योजकता, व्यवसाय याच गोष्टीचं शिक्षण न देता की त्यांना काही सामाजिक जाणीवा देखील त्यांच्यामध्ये निर्माण करण्याच्या अनुषंगाने देखील अनेक वेगवेगळे विशेष प्रयत्न या ट्रेड फेअरच्या माध्यमातून आम्ही करत असतो.
या विद्यार्थ्यांनी या ट्रेड फेअरच्या माध्यमातून ज्या काही ॲक्टिव्हिटी केल्या, ज्या वस्तूंची विक्री केली, त्याच्यातून त्यांना जो काही सरप्लस मिळतो किंवा त्यांना आपण प्रॉफिट म्हणूया, तो प्रॉफिट जो मिळतो तो प्रॉफिट हे विद्यार्थी समाजातल्या अनेक वेगवेगळ्या दीनदलित, दुबळ्या आणि वंचित घटकांना त्याच्यातून मदत करत असतात.
नमस्कार, मी प्राध्यापक सचिन सूर्यवंशी. आज आपण ट्रेड फेअर डे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण साजरा करणार आहोत. हे आमचं 10वं वर्ष आहे आणि आपण पाहू शकतो की आत्ताच इथे स्टॉलचं वाटप झालेलं आहे आणि मुलामध्ये अतिशय मोठा उत्साह आहे की कोणता नंबरचा स्टॉल आम्हाला मिळणार होता व त्या पद्धतीने आपण आता स्टॉलचं वाटप केलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये मंडपाचं कामकाज सुरुवात होईल. ते आज आणि उद्या असं 2 दिवस चालेल व 18 तारखेला ही जी काही रिकामी जागा आहे या जागेवरती आपण उद्योजकतेचं साम्राज्य उभं राहताना आपण पाहू शकतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी सर्व सातारकरांना विनंती करतो की आपण या मुलांना शुभेच्छा द्या. भविष्यामध्ये ते मोठे उद्योजक होतील, यामधून या कॉलेजमधून उद्योजक घडतील, त्यासाठी आपल्या आशीर्वादाची त्यांना गरज आहे. तर आपण सर्वांनी आवर्जून या ट्रेड फेअर डेला व्हिजिट करावी असं मी या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो व आम्ही आपल्या स्वागतासाठी तयार आहोत असं मी या ठिकाणी सांगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.